नमस्कार, मी प्रेमकर, आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज आलो आहे चढणीचे मासे पकडण्यासाठी व्हाळावरती. माझ्यावर एवढी गँग आहे, अजून इकडे आहे पुढे. आता आम्ही व्हाळावरती आहोत. चढणीचे मासे पकड सकाळपासून बरीच लोक पकडून गेले. आत्ता मात्र आम्ही जेवल्यानंतर खाली आलो आहे मासे पकडण्यासाठी. ते तुम्हाला दाखवतो आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका.
आता आम्ही घरून निघालो वाडीतून खाली जायला. मारी वरून मुलं आले आहेत, त्यांना बघायचे होते, त्यांना घेऊन चाललो आहे. त्यामध्ये सुहास आहे, रुपेश आहे, संजय आहे, मी आहे आणि बाकीची मुलं आहेत वाडीतली छोटी. त्यांना मी गावपर्यावरती चाललो आहे.
चला.
बंधाऱ्यावरती चढणी चढतो. सकाळपासून बरीच लोकं होती. आम्हाला जरा उशीर झाला कारण आम्ही आमच्या पाण्यावरती गेलो होतो. पावसामुळे पाईपलाईन उखडली, तिकडे जाऊन आलो. मग ते मुलं म्हणतात आम्हाला चढणीचे मासे बघायचे, त्यांना घेऊन आता निघालो आहे. आता आमच्या वाडीतून निघालो आहे.
ए संजय, ए रुपया.
खाली हळूहळू रोडने आम्ही चालत जातो आहे. आता एवढी मुलं आहेत. आता आम्ही खाली रोडवरती पोचून आता एक गाव व्हाळावरती जातो आहे. तिथे खाली आशू आहे.
गँग आहे, त्याच्यात शिरवडकर आशू हा सकाळपासून, आज गुरुवार आहे तरी पण लोकांना मासे पकडण्यासाठी सकाळपासून इथं हजर आहे. आता आम्ही चाललो आहे, बंधारा आहे व्हाळामध्ये म्हणलं तिथे चाललो आहे. ही एवढी गँग आहे आता आमच्याबरोबर. चालेल, प्रत्येकाने चेहरे फिरवा रे पटापट. तर हा बंधारा आहे इथे पाण्याचा.
मासे दाखव, मासे दाखवतो, जाऊ दे, बाकी सोडून. खाली उतर तू, खाली उतर बंड्या.
तर आता आशू म्हणतो तर हा सकाळपासून गुरुवार आहे त्याचा, पण सकाळपासून आत्तापर्यंत जवळजवळ त्याचा गुरुवार आहे.
त्याचा गुरुवार नाही आहे, धंद्याचा दिवस आहे याच्या.
अरे मोठा निघाला रे.
सकाळपासून आत्तापर्यंत त्यानं 1000 मासे पकडले आहेत, लोकांना वाटले आहेत. आणि आत्ता आम्हाला बोलतो इंद घेऊन या. इंद नाही त्याच्याकडे, तर आणायला रुपेशला पाठवला नाही. आत्ता मी स्वतः खाली उडी मारतोय. उडी मारताना मोबाईल बंद करतो, पडला बिडला तर पैसे नाहीत. मासे पकडण्यासाठी एवढी गँग जवळजवळ वाडीतून आली आहे. तर आता आम्ही चढणीचे मासे पकडण्यासाठी व्हाळावरती आलो आहे. सकाळपासून बऱ्याच पकडले, आता मात्र आम्ही आणि आशू मासे पकडत आहे. परत वाडीतली सगळी मुलं इकडे बंधाऱ्यावरती उभी आहेत, मुंबईवरून आलेले आहेत. सकाळी जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा आम्ही आमच्या पाण्यावरती गेलो होतो, त्याच्यामुळे खाली यायला काही भेटलं नाही. आता आलो आहे.
या बाजूला आहे.
आणि
तो उभा राहा, ह्या पाय ठेवून. गॅप आहे ना, पाय ठेवून उभा राहा.
मगाशी मासे चढत होते, आता का नाही?
खाली उतरलो ना आपण.
असं आहे काय? त्यांना समजतं. ते खेकडी पकडायला कधी आहे आज? नाही रे, मी आईला सोडायला चाललो स्टेशनला.
किती वाजता
8 वाजता
ट्रेन किती?
ट्रेन ती 8चा टायमिंग दाखवते, आता येते किती वाजता काय माहित नाही.
इकडे गेला पिशवी तुझ्या बाजूला आबा आला.
हे आला.
हम्म.
वर बघ.
हे दाखव रे केवढा आहे तो. हे मासा दाखव. पिशवी दे जरा इकडं, पिशवी दे जरा, 2 मिनिटं पिशवी दे, येतो लगेच. ए मळी आहे ना रुपया. तर आता आम्ही इन लावून एवढे मळी छोटे छोटे पकडतोय. आता हा एक बऱ्यापैकी मोठा भेटला आहे. कोण आला रे? टाकायचं. इकडे गँग आहे. आता आम्ही गावपर्यावरती आहोत. मासे पण रुपेश आणि आशू पकडतोय, बाकीची गँग वरती बसली आहे. हे चेहरे दाखवा रे, तुला चेहरा दाखवलो, मासे नाही बोललो. मासे घेतलेत मी शूट करून. अशी इन लावावी लागते. त्याच्यानंतर तो एक आपल्या ह्याचा बंधाऱ्याचा मध्ये पाणी जाण्यासाठी तो भाग केला, त्याच्यातून मासे वरती चढतात. इन लावून बऱ्याच वेळ माशाची प्रतीक्षा करावी लागते. जेव्हा एक एक येईल मळी. आता आतमध्ये आलाय तर रुपेश पकडतोय. आशू इन लावतोय आणि रुपेश हिंदीमधून आले की मासे बाहेर काढून टाकतो पिशवीमध्ये. आतापर्यंत आम्ही आल्यापासून एवढे मासे पकडले, मळी आणि पातकी हा प्रकार, 2 प्रकारचेच मासे या पिशवीमध्ये आहेत. आता आम्ही जवळजवळ 5 वाजेपर्यंत पकडणार आहोत. 300 माशाचा टार्गेट आहे भेटले तर.
आता जवळजवळ 10-15 मुलं आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाला 15-15 तरी देण्याचा आमचा मानस आहे. बघूया किती मिळतात ते. हे आरगावरून खास मासे पकडण्यासाठी चढणीचे आलेले आहेत. परत एक भेटलाय.
अशी इन लावून ठेवावी लागते आणि मासे चढण्याची प्रतीक्षा करावी लागते. मळी आणि पातके मिळतात. सकाळी खवळे मिळत होते, तेव्हा खदूळ पाणी होतं. आता हे बघा, आता परत आले. आता एकदम 2 भेटले आहेत. जर खदूळ पाणी असतं तर मासे बरेच मोठे मोठे पण भेटले असते. आता थोडं पाऊस थांबला आहे, त्याच्यामुळे मासे बारीक मळी मासे आणि पातक्या मिळतात. कारण इन लावून असं प्रतीक्षा करावी लागते मासे चढण्याची. पटकन आले की पटकन इन उचलावी लागते. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतो मी कसं उचललं जातं ते.
आता नाम्या एक पोर आमच्यात वाढलाय छत्री घेऊन. तर आता आम्ही मासे पकडून परतीच्या मार्गाला घरी लागलो आहे. पाऊस आला. आत्तापर्यंत आम्ही एवढे मासे पकडले, त्यात पातकी आणि मळी आहेत. चढणीचे मासे आज आम्ही पकडून आता घरी चाललो आहे. संजय पवार पहिल्यांदाच आलेले आहेत आमच्याबरोबर चढणीचे मासे पकडायला. राजापुरातून थकून आलो होतो, प्रचंड थकवा आला होता, तरी पण त्या थकव्याचा ताण त्यांनी मासे पकडण्यात पूर्ण विसरून गेले आहेत. ए गाडी येते, वर चल.